बोलावं, संवाद साधावा आणि तुमचंही ऐकून घ्यायसाठी आलो आहे. मला तर असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी समाजाच्या अनेक गोष्टीवर या ठिकाणी चर्चा करणं काळाची गरज आज आपल्यासाठी झालेली आहे. खरं तर बंजारासाठी हा जळगाव जिल्हा ऐतिहासिक जिल्हा याच्या पूर्वी राहिलेला आहे. मला आठवते की 1955 मध्ये चाळीसगावला, 1955 मध्ये, बरोबर आहे ना, मोरसिंग काकाला माहित असेल, चाळीसगावमध्ये ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचं अधिवेशन झालं होतं तिसरं. आणि मला वाटतं नाईक साहेब आणि अनेक मान्यवर समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ लोक देशभरातले या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या अधिवेशनामध्ये होते. ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल किंवा समाजासाठी अनेक जळगाव जिल्ह्यातले नाव आहे. म्हणजे आता जर आम्ही सर्वांचे नाव, नायकळा कुंभ मेळावा मला वाटतं जानेवारी 2023 ला झाला होता आणि या माध्यमातूनही बरीच आपली समाजाची बांधव एकत्र आली होती. पण आता तुम्ही ज्या पद्धतीने बोलले की आपण एकत्र येतो, कार्यक्रम होतो, पण समाजाला काही मिळत नाही. परंतु आता आपण जर म्हणलं की असं एकत्र आलो आणि समाजाला मिळत नाही आणि नंतर एकत्र यायचं नाही, तर आपला अजून त्याच्यापेक्षा जास्त नुकसान होईल. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना मला या ठिकाणी सांगायचं की या Jamnerमध्ये बाबूसिंग दगडूसिंग जाधव, मला वाटते राठोड 85 ते 90 मध्ये आमदार होते. म्हणजे आपला बंजारा समाजाचा माणूस या विधानमंडळ सभेचा आमदार होता. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं किंवा या Jamnerमध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहे. आज सुद्धा आपले काही राजकीय मोजके बोटावर मोजके एवढे लोक प्रतिनिधी करून राहिले, जसं राजेंद्र वाडीलाल राठोड मला वाटतं जिल्हा परिषदला होते, शिलाबाई सुभाष चव्हाण सभापती जिल्हा परिषदला होत्या, लक्ष्मण मारू नाईक हे सभापती होते, प्रकाश जाधव सभापती होते, गोपाल नाईक सभापती होते, अजून काही झाले आहे. मग या ठिकाणी आपल्या सर्वांना मला एवढंच म्हणायचं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आज जवळपास माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 300 तांडे आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि हे सर्व तांडे जर याचा अभ्यास आपण केला की जळगाव जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जरी जास्त असली तरी 2.5 ते 3 लाख मतदान हे आपल्या बंजारा समाजाचं आहे. चाळीसगावमध्ये आपण विचार केला तर 62 तांडे आहेत.
60-65 हजार मतं असतील, बरोबर आहे. Jamner विधानसभामध्ये आता तुम्ही बोलले की 35 असतील, 40 तांडे असतील, 30-35 हजार मतं असतील, कदाचित जास्त असू शकते. त्याच्यानंतर पारोळामध्ये आपले 26 तांडे आहे, तिथं सुद्धा आपण 25,000 या समोर आहे. भाडगाव तालुक्यामध्ये कमी तांडे आहे, 23 तांडे आहे, तिथेही आपण जवळपास 15 ते 20 हजार असू. तर आता मी मोरसिंग काकाला विचारत होतो तांडे किती घराचे आहे, तर मोरसिंग काका बोलले की मी म्हणलं 100 घराचे तांडे आहे की त्याच्यापेक्षा जास्त आहे? तर नाही म्हणे जास्त आहे. प्रत्येक तांडा हे 2,000 2,500 मताचा आहे, लोकसंख्येचा आहे. आणि म्हणून आज मुक्ताईनगर बोदवड सुद्धा विधानसभा पाहिली तर तिथं सुद्धा आपले 10 तुकडे आहे, तिथं सुद्धा आपलं जवळपास 9-10 हजार मतं आहे. मग या ठिकाणी आज जर आपण विचार केला की या जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाची स्थिती काय, असं तर देशभरात महाराष्ट्राच्या स्थितीचा आपण विचार केला पाहिजे. परंतु जळगाव आणि Jamnerमध्ये शिक्षण असेल, व्यवसाय असेल, राजकारण असेल, समाजसेवा असेल, धार्मिक असेल, कुठे आहे बंजारा समाज, कोणत्या स्थितीवर आहे, याचं चिंतन मंथन करणं आणि पुढं येणाऱ्या काळामध्ये समोर जाणं. म्हणजे माझ्या माहितीनुसार बंजारा समाज आजची जर स्थिती आपण पाहिली तर राजकारणामध्ये दोन गोष्टीला महत्व आहे, एक तर किंग व्हा किंवा किंग मेकर व्हा. आज मला असं वाटतं की दोन्हीमध्ये आपली गिनती नाही आहे, किंग आपण नाही आणि आपल्याला कोणी किंग मेकर मानत नाही. मानते का सांगा मला? कोणी आपल्याला म्हणत नाही की बंजारा समाजामुळे एखाद्या जाहीर सभेमध्ये एखादा निवडून आलेला लोकप्रतिनिधी असं म्हणते का मी बंजारा समाजामुळे निवडून आलो किंवा बंजारा समाज माझ्या पाठीशी 100% होता, असं कोणी म्हणत नाही. आणि म्हणून किंगही नाही आणि किंग मेकरही नाही. म्हणून आज आपल्या सर्वांना मला एवढं म्हणायचं आहे की एवढी मोठी लोकसंख्या आपल्या बंजारा समाजाची असताना कुठेतरी किंग आणि किंग मेकरची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना जर करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही जे बोलले भाऊ आता की मी म्हणतो ना, मी प्रत्येक कार्यक्रमाला सांगतो की बंजारा समाजामध्ये मी असं कधीच म्हणत नाही, मी फिरतो एवढे माझं तुम्ही पूर्ण देशभरात फिरतो, राज्यात फिरतो, मी असं कधीच म्हणलं नाही की मी शिवसेनेचा आहे आणि तुम्ही सर्व शिवसेनेत या किंवा मतदान करा. मी असं कधीच म्हणत नाही. मी काय म्हणतो, ज्या ज्या पक्षामध्ये जो जो असेल, तुम्ही आता जे बोलले तिथे आपण सर्वजण पक्षाचं काम आणि पक्षाचं खऱ्या अर्थानं काय फायदा घ्यायचा आहे, कुठं आपलं वेगवेगळी पदं मिळवायची आहे, तो वेगळा विषय आहे. परंतु जेव्हा समाजाचा विषय येतो तेव्हा आपण सर्व जय सेवालाल म्हणून गोर विचारपीठावर किंवा समाजासाठी एकत्र येणं ही भूमिका मी सर्वात अगोदर मांडली. मी सुद्धा 5 वेळा विधानमंडळात निवडून आलो आहे, जवळपास आता चौथी वेळ मंत्री झालो आहे. पहिले आमदार होतो तर मी मर्यादित होतो, माझा मतदारसंघ पाहत होतो. पण जेव्हा मला